केळी पीक विमासाठी आज प्रशांत बोरकर यांनी कृषी अधिकारी, पीक विमा अधिकारी तसेच कंपन्यांच्या विविध ऑफिसर यांना भेटी देऊन शेतकऱ्यांच्या अडचणी सांगितल्या. तसेच या संदर्भात शेतकऱ्यांची यादी सादर केली. दुसऱ्या टप्प्यात उरलेल्या शेतकऱ्यांची यादी सादर करून त्या संदर्भात कायदेशीर भूमिका घेण्यात येणार आहे. कुसुंबा येथील शेतकरी सोबत उपस्थित होते.
भारतीय किसान संगठन के माध्यम से किसान फसल बीमा के बारे में कंपनी और कलेक्टर ऑफिस के अधिकारी गण से आज बातचीत हुई, उन्हें किसानों की लिस्ट दी.
जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आणि जिल्हाधिकारी महोदयांना अ, शेतकरी पीक विम्यासंदर्भात रावेर तालुक्याच्या शेतकऱ्यांतर्फे निवेदन दिलेलं आहे. भारतीय किसान संघटन ही गेल्या अ, चार पाच महिन्यापासून अ, अ, शेतकऱ्यांच्या केळी पीक विम्यासाठी निरंतर मागण्या करीत आहे, परंतु विमा कंपन्या ह्या वेगवेगळ्या कारणासाठी अ, दिरंगाई करते आहे. कुठे रिजेक्शनच्या नावाखाली, कुठे आधार सीडिंगच्या नावाखाली वेगवेगळ्या कारणाने शेतकऱ्यांना वेठीस धरलं जात आहे. कोणत्याही प्रकारचे अ, शेतकऱ्यांचे पैसे हे दिले जात नाही आहे. त्यामुळे शेतकरी अत्यंत गैर आपला बेजार झालेला आहे. तर या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना तर्फे अ, महाराष्ट्र शासनाला अशी विनंती आहे की आपण अ, लवकरात लवकर शेतकऱ्यांचे पैसे देण्याच्या दृष्टीने अ, पाठपुरावा करावा.